नमस्कार, Praja Timesमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज वार गुरुवार, दिनांक 26 जून 2025. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे टोमॅटोचे बाजारभाव पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला आजचे बाजारभाव समजतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार शेठ.
नमस्कार, बोला.
काय आज मार्केटची परिस्थिती काय?
आज मार्केटची परिस्थिती, आर्यमानचे माल जे नवीन आहे.
आर्यमान नवीन व्हरायटी का?
300, हां, ते 300 रुपये.
300 रुपये.
62 42 200 ते 250 रुपये.
200 ते 250 रुपये.
आणि अकोल्याचे माल 100 125.
100 125. मीडियम मालाचे काय मार्केट?
नवीन मॅडम माल 150 200.
150 200.
नवीन माल 62.
आणि जुने?
हां, जुने माल 100 125 आपल्याला.
जुने गोल्टी?
गोल्टी 50 60.
आता हे मार्केटची परिस्थिती कसं काय?
चांगल्या माला राहणार बाजार.
बाजार राहणार. आता जी आवक कशी आहे मार्केटमध्ये?
आवक वाढत वाढत जाऊ राहिली.
वाढत राहिली. जास्त व्हरायटी कोणती राहिल्या?
आता 62 42 नंतर आर्यमान, काही शाहू.
हां, काही साऊ.
62 42 जास्त आहे.
आणि आता सध्या व्हरायटीला कोणत्या मार्केट आहे?
डिमांड आता आर्यमानला शाहूला जास्त आहे.
कुठल्या कुठल्या माल आहे?
पारनेर आहे, दोरवाडे आहे.
दोरवड.
हा, काय चालू
अजून कुठून येतो?
नाही, तिकडचे चालतात.
तिकडे जे राहिले का? आता ही मार्केटची परिस्थिती सुधारण पण ना कधीतरी सुधारण, असं काय आयडिया?
सुधरण माल चांगला वाढत. आता वाढत जाईल थोडं थोडं.
थोडं थोडं वाढत जाईल. ठीक आहे, धन्यवाद. तर व्यापारी बंधूंशी चर्चा केल्यानंतर आपल्याला आजचे बाजारभाव समजलेच आहे की नेमके आजचे बाजारभाव 1 नंबर माल, 2 नंबर माल म्हणजे मीडियम माल, त्यानंतर गोल्टी कशा पद्धतीने विकू राहिलेला आहे, 60-42 कसा विकू राहिलेला आहे म्हणजेच हायब्रिड, त्याचबरोबर साऊ माल कसा विकू राहिलेला आहे. तर आज आपल्याला व्यापारी बंधूंनी सांगितलेलं आहे. तर आणखी आपल्याला काही माहिती मिळते का हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ थांबून राहा, जेणेकरून आपल्याला आणखी काही बाजारभाव, आणखी काही माहिती मिळते का, मार्केटची परिस्थिती सुधारते का, कोणत्या कोणत्या व्हरायटीला बाजारभाव आहे, काय आहेत हे आपण पाहणार आहोत. तर अशा पद्धतीने मार्केटमध्ये सध्या माल येऊ राहिलेला आहे. 60-42, त्याचबरोबर अथर्वची क्वालिटी पूर्णतः आता कमी झालेली आहे, कारण तो पावसाळी व्हरायटी नसल्यामुळं ती पूर्णपणे खराब होऊ राहिलेली आहे. तर 62-42 ही सध्या मार्केटला येऊ राहिलेलं आहे. अशा पद्धतीनं मालाची क्वालिटी आहे. तर आणखी व्यापारी बंधूशी आपण चर्चा करणार आहोत. तर चला आपण काय माहिती मिळते ते पाहूया. नमस्कार सेठ,
बोला ना.
काय मार्केट निघाला आज एक नंबर?
मार्केट जे शाहूचा जे बाजार आहे ते 350-400 सुपर माल, नवे माल जे चालू आहे आपले ते आता साकूरपट्टेचे माल चालू झाले, वाडीचे चालू झाले. आता ते आपले हायब्रिड माल जे आहे ते 250-300 नवे माल.
आणि मीडियम माल?
मीडियम माल माल पाहून जुने मालाला बाजार आहे 100-150 रुपये.
गोल्टी 70, 80, 100पर्यंत बाजार आहे गोल्टीला.
आता ही परिस्थिती किती दिवस राहील अशी, काय आयडिया?
परिस्थिती अशीच चालणार आता 15-20 दिवस.
बाहेर कुठून कुठून माल येतोय?
बाहेरचे माल, बाहेरच्या बँगलोर चालू आहे ना आता सध्या.
नाही, तो बँगलोर चालू आहे, पण आपल्याला संगमनेरच्या मार्केटला अजून कुठला माल येतोय?
आज धुरवडचा माल चालू आहे.
धुलवड, हा.
आता नवे माल धुरवड, आता नांदूर पट्टा चालू झाला, सिन्नरचे माल येऊ राहिले.
पारनेर पट्टा.
हा, पारनेर येऊ राहिला, मग साकूर, साकूर, वाडी वरचे माल.
आता आवक कशी आहे सध्या?
आवक चांगली आहे ना, आवक कमी आहे सध्या. वाढन माल.
कमीच आहे. वाढण.
8-10 दिवसांनी बाजार माल वाढल.
मालाच्या क्वालिटीत काही बदल झालेला आहे का सर?
क्वालिटी आता पावसाने माल थोडे खराब झालेले आहे, पण ते जे साऊचे माल येऊ राहिले वरचे, ते वाडीचे माल, ते सुपर माल आहे, VIP माल आहे देसी माल.
हां. आणि ते 60 42 वगैरे ते जे आहे ते कसं काय, ते क्वालिटी कशी आहे?
हा आहे, ठीक आहे, पण ते माल पण आता पावसाने थोडे माल खराबच झालेले.
साऊ?
शाहू माल सुपर आहे. शाहूच माल सुपर आहे, हायब्रिड माल क्वालिटी नाही एवढे.
साऊ माल सोबत. क्वालिटी नाही.
हा, पावसामुळं.
पावसामुळं.
ते ऊन निघाल, ऊन पडन तो मग चांगले माल येईल.
चला, बाजार भाव वाढतील, माल पण चांगली, बाजार पण वाढतील.
हा, बाजार पण वाढ.
आणि सध्या बाहेर माल जातोय ना?
बाहेर आता सध्या चालू झालेलं आहे, राजस्थान पट्टा चालू झाला आता.
हां हां हां
थोडं चालू आहे. दिल्ली वगैरे चालू आहे ना आता, 8-10 दिवसांनी चालू आहे, ते पण डिमांड करेन आता मी.
ते पण डिमांड करेन, त्याने डिमांड केलं तर आपलं मार्केट वाढेल.
हा, दिल्ली. हा, दिल्ली, हा होईल मग.
म्हणजे आजची परिस्थिती एक जण पाहता, म्हणजे आजचं मार्केट जरा बऱ्यापैकी.
हा, बऱ्यापैकी बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी.
माल.
म्हणजे शेतकऱ्यांच्या आता थोडं मालाचे पैसे होत हो राहिले.
हा, उरायले उरायले. 250-300 रुपये हायब्रिड माल लागू राहिले आज.
हां हां.
आणि 350-400 रुपये जे आहे ते शाहूची बाजार आहे.
साऊचे बाजार. धन्यवाद. तर व्यापारी बंधूंशी चर्चा केल्यानंतर आजचे बाजारभाव मालाच्या क्वालिटीनुसार कसे आहेत ते आपल्याला कळालेले आहेत. तर असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.